राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला आपल्या जिल्ह्यात पक्षाचा प्रचार करण्यासाठी आणि फिरण्यासाठी पक्षाकडून चार चाकी वाहन देण्यात येणार आहे. याच गाड्या टेस्ट ड्राईव्हसाठी पक्षाच्या कार्यालयात दाखल झाल्या होत्या. याच मुद्द्यावरून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार टीका केली.
ते काय चाळीस नाही चारशे घेतील. कालांतराने त्यांनी प्रत्येक आमदाराला पण गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार, ड्रायव्हर पण देणार आहेत.
आव्हाडांच्या या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी अजित पवार गटाकडून आनंद परांजपे मैदानात उतरले होते.
आम्हाला दोन माणसं गाडीबरोबर द्यावी अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती येणार नाही. पण जसजशा निवडणुका येतील तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक टिकलेत ना हे मात्र त्यांनी तपासून बघावं.
त्यांनी आव्हाडांना चोख प्रत्युत्तर दिलं. जितेंद्र आव्हाड नक्की काय म्हणाले, त्याला आनंद परांजपे यांनी कसं उत्तर दिलं पहा.
असं आहे की प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचं म्हणजे पळून जाणार नाही. पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही. निवडणुका जाहीर तर होऊ द्या, मग बघा पळापळ.
महिंद्रा कंपनीच्या चाळीसहून अधिक गाड्या ते घेणार.
ते काय चाळीस नाही चारशे घेतील. कालांतराने त्यांनी प्रत्येक आमदाराला पण गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार, ड्रायव्हर पण देणार आहेत. नजर ठेवावी लागेल ना, निवडणुका जाहीर झाल्यावर कोणी पळून जायला नको कुठे.
काल प्रदेश कार्यालयामध्ये दोन गाड्या तिथे दाखवण्यासाठी आणल्यात होत्या. अजून जिल्हाध्यक्षांना गाड्या द्यायचा कुठलाही निर्णय हा झालेला नाही. पण ही काय पहिलीच वेळ नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिल्हाध्यक्षांना गाड्या दिल्या जात आहेत. दोन हजार आठ नऊमध्ये देखील महाराष्ट्रातल्या तमाम जिल्हाध्यक्षांना स्कॉर्पिओ गाडी देण्यात आली होती. खास करून ग्रामीण भागातले जे जिल्हाध्यक्ष येतात यांना जिल्हा फिरत असताना तिथे पुरेशी ट्रान्सपोर्टेशनची साधनं नसतात आणि म्हणून पक्ष कार्यालयासाठी ती कार्यासाठी ती गाडी दिली जाते. डॉक्टर जितेंद्र आव्हाड बहुतेक विसरले असतील की तेही कधी ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि दोन हजार आठ नऊला तत्कालीन अध्यक्ष अशोक राऊळांना जेव्हा ती गाडी मिळाली ती नंतर काही काळासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड देखील जिल्हाध्यक्ष म्हणून वापरत होते. पण माणसाला विस्मृती ही देणगी देवानी दिली आहे आणि त्यांना अनेकदा स्वतःबद्दलच्या गोष्टी आठवत नाहीत, म्हणून बहुतेक त्यांनी काल ते वक्तव्य केलं असेल. अजून जिल्हाध्यक्षांना कुठली गाडी मिळणार आहे, कधी मिळणार आहे याबाबतचा कुठलाही निर्णय झालेला नाही. पण गाड्या ह्यापूर्वी देखील जिल्हाध्यक्षांना पक्षातर्फे पक्षप्रचारासाठी, जिल्ह्यामध्ये पक्षाचा प्रचार प्रसार करण्यासाठी याही पूर्वी देण्यात आलेले आहेत. पुढे जाऊन ते हे देखील म्हणाले की एक ड्रायव्हर द्या, दोन बरोबर लोकं द्या, की ऐन निवडणुकीच्या तोंडावर जिल्हाध्यक्ष कुठे पळणार नाहीत, आमदार कुठे पळणार नाहीत, असं काहीही घडणार नाही.
ठाण्यातले पदाधिकारी तर तुमच्या डोळ्यात डोळे घालून तुमच्या देखत आम्ही सगळेजण अजितदादांबरोबर गेलो. आम्ही कोणीही घाबरलो नाही. तुमचा स्वीय सहाय्यक गेला, तुमच्या कार्यालयामध्ये अनेक वर्ष काम करणारा तुमचा सहकारी गेला, त्यामुळे आम्हाला कोणालाही घाबरून कुठे जायची, निवडणुका आल्यात म्हणून जायची गरज नाही. आम्ही अजित पवार साहेबांचे निष्ठावान आहोत. आम्हाला दोन माणसं गाडीबरोबर द्यावी अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती येणार नाही. पण जसजशा निवडणुका येतील तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक टिकलेत ना, हे मात्र त्यांनी तपासून बघावं.